अय दमानी, अरे थर्टीत काय व्हायचं या वाघाला?
थर्टीचा बनवू ना.
भर डायरेक्ट नाईन्टी.
ए मला पण तसलं. अरे या स्टाईल मुळे ना पेलेवानीच वाटत नाही.
विषय का का भाई, या वाघाचा पॅटर्न नाही. ओरिजिनल ओरिजिनल असतंय भाया.
तुझा खर्च कावा करतोय?
अरे होईन लागा भाईया, सगळे गाणे वाजते.
अरे वाघ गाडी घेऊन म्हातारा व्हायला लागलाय, कावा वाजायची तुझी गाणी?
म्हातारा? अरे वाघ म्हातारा नाही रे, वाघाचा अनुभव म्हातारा झालाय.
अरे ती खरंय की, पण खर्च कावा होईन ती सांग.
काय घरचं पाहिजे सांग तुला,
कोर्स तर बाद झालाय, आता ओड्डे मध्ये जेवाय सांग गाड्या, मरणाची भूक लागली.
काय खायचं तुला बोल, म्हणजे सूत्र हलवाय मग.
पण इथं नाही हा. अरे बाहेर जाऊ कुठं तरी.
पण अरे सांगत काय खायचंय?
पण मला जे खायचंय ना ते गावात कुठंच भेटत नाही आणि तालुक्यात बी.
अरे असलं कसलं काय खायचंय तुला?
मटण टिक्कारान
मटन टिक्का रान भेटतंय गेला का तालुक्याला?
नाही भेटत लागा भैया, पुण्याला जायला लागल.
आणि आपल्या कर्जत तालुक्यालाच भेटल्या
मग जेवायचा सगळा खर्च मी करतो. मी नाही भेटलं ना जायचा जेवायचा सगळा खर्च तुला करायला लाग ना.
बघा महागसरची ना, त्याची गरज बी नाही पडणार.
काय
हा, काय नाही काय नाही, चल बस पाटकीने.
जाता जाता इथं स्टँडवर थांबाव रे.
कशाला?
अरे पान घेऊन जाऊ ना.
ए यार काय नियोजन नाही यार कुठं?
अरे सुम जेवलाय का तू? यायचं का मग जेवाय? अरे इथंच कर्जतला हॉटेल महालक्ष्मी व्हेज-नॅानव्हेज.
ए यार कोणत्या हॉटेलला? कोणचं? ती नवीन नगर पंचायत शेजारचं का?
हा ओरड ओरड, अजून मोठ्याने ओरड, म्हणजे अजून चार पाच जण गोळा होत्या.
ती नवीन नगर पंचायत शेजारचं का?
हा ती सोमा धांडीच आहे, ती काय पान घेतोय त्याचा, पैस लागली रे आमच्यात.
पण खर्च कोणाचा आहे? कस काय? कसली?
अरे ते म्हणतोय मटन टिक्का आपल्या इथं कुठेच भेटत नाही.
हा आपल्या इथं नाही भेटत,
अरे भेटताय का हॉटेल महालक्ष्मी मध्ये? अरे तुला यायचं का जेवायची सांग.
पण मला चिकन तंदूर खायचंय का?
अरे तू बसला का सोम मध्ये, सगळं भेटतंय तिथं. सुम सुम काहीच नको बोलू.
ए अरे ह्याला कुठं चालवलंय?
अरे त्याला बी कर्जतला जायचंय, काम आहे त्याचं.
जेवलाय का मग?
नाही का अजून?
यायचं का मग जेवाय?
कुठे?
हे काय येऊन येईन तिथं?
होय कुठं हो पवन भाई?
अरे मला जे खायचंय ना ती भेटणार नाही तिथं, तसंच पुण्याला जायला लागणार आहे.
जाऊ की, पण खर्च कोणाचा आहे?
हे काय यावं आगाच आहे.
ए झालंय का तुमचं, निघायचं का?
हा झालंय झालंय.
ए चल चल.